सत्ता असो नसो, कलावंतांच्या पाठीशी उभे राहणारे तुम्ही एकमेव नेते आहात. आणि हा मुलाखतीचा विषय म्हणून मी बोलत नाही, मला तोंडावर काही स्तुती करायची गरज नाही. मला असं जाणवलंय आणि मी तर अनेक वर्ष परदेशात होतो, आल्यावर जाणवलं तर काही प्रॉब्लेम असतील कुठल्याही कलावंताचे, तुमच्याकडे लोक येतात. याचं मर्म काय असेल हो? म्हणजे तुम्ही कामं करतात हा भाग आहे, पण यावंसं वाटणं इथे त्याची सुरुवात आहे मला वाटतं. आणि ती वाटत नाही इतर कोणाबद्दल, किंवा ते होईल असं वाटत नाही.
ते आता मी <laughs> मी काम करतो, पण त्यांना काय हवंसं वाटायचं उत्तर नाही माझ्याकडे.
असं तुमच्या म्हणजे एक त्याच्या विचारात असेल ना.
त्यांचा विषय संपल्यावर थोडासा चार चार गोष्टी जरा जास्ती बोलत असेल त्यांच्याबरोबर म्हणून.
नाही नाही, इतकंच.
नाही, मला माहीत नाही, मला असं नाही आहे. मला असं वाटतं बाकीच्याही इतर राजकारण्यांकडे कलावंत जात असतील नाही, अशातला काही भाग नाही. तिथेही कामं होत नसतील अशातलाही भाग नाही आहे. कलावंत किंवा कला ह्याच्याबद्दलच्या फक्त माझ्या जाणीवा जाग्या आहेत एवढं निश्चित.
हा हा भाग तो रिफ्लेक्ट होतो.
आणि मी प्रत्येक वेळा मी विचार करत असतो, मी भाषण करताना पण विचार करतो, म्हणजे भाषण द्यायच्या अगोदर पण मी विचार करत असतो. तसं मला असं वाटतं मी नेहमी असा विचार करतो, जो कलावंत माझ्याकडे आलाय, जो माणूस माझ्याकडे आलाय, मी त्याच्या चपलेत पाय घालून बघतो
वा,
की समजा तो मुलगा आलाय. म्हणजे मी तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगतो. एकदा माझ्याकडे एक मुलगा आला होता, त्याची आई पण बरोबर होती, आणि तो असा बोलत असताना मला असं जाणवलं की मी बोलतोय आणि माझी आई बाजूला उभी आहे,
क्या बात.
तर माझी काय परिस्थिती होईल ही मला असं वाटतं आपण जर समोरच्याच्या चपलेत पाय घातला तर ते प्रश्न लवकर सुटतात. आणि म्हणून म्हटलं होतं ना की तुमच्या जर जाणीवा जाग्या असतील तर त्या गोष्टी होतात.
मला असं वाटतं, म्हणजे माझं मी ऑब्झर्वेशन सांगतो, स्टार यार कलाकार हे तुमची हे आहे. म्हणजे मला असं वाटतं की एक त्यातला मित्र आहे ना, तो तुमचा जिवंत असतो. लोक येतात तेव्हा आपलेपणाशिवाय कोणाला जावंसं वाटत नाही. सरकारी अधिकाऱ्यांकडे लोक जात नाही याचं कारण ते आहे, त्यांच्यातला माणूस तेवढा हे नसतो कदाचित, लोकांना वाटेल असा तो तुमचा, असं मला वाटतं. दुसरा एक वैयक्तिक,
मी मित्र आलेले जे नाट्य कलावंत वगैरे असतात, मी मित्र पटकन करून घेतो, मैत्रिणी नाही.
अगदी खरं, मैत्री नाही खरं.